हाय, आपण बघूयात आता की मसाले भाजी कशी बनवायची, सोयाबीनची मसाले भाजी कशी बनवायची. So let's start. आता इथे मी गरम पाण्यामध्ये सोयाबीन उकळून घेतलेली आहे. पाच मिनटं उकळून घ्यायची आपल्याला. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून आपल्याला सोयाबीन पाच मिनिटं उकळून ठेवायची. आणि आता आपण आता इथे मसाला रेडी करू. सो मसाल्यासाठी मी घेतलेलं आहे इथे कोथिंबीर घ्यायची आहे, अद्रक घ्यायचं आहे आणि थोडंसं आपलं लसण घ्यायचं आहे. सो क्वांटिटी एकदम छान ठेवायची आहे मसाल्याची. क्वांटिटी अगर तुम्ही छान ठेवणार तर भाजी एकदम छान होते. मसाला छान असला की मसाल्याची भाजी एकदम छान होते. सो आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. अगोदर हा स्पेशल मसाला काढायचा फक्त कोथिंबीर, अद्रक आणि लसणचा. सो वेगळा काढला. आता हा आपल्याला दुसरा मसाला रेडी करायचा. सो त्याच्यासाठी मी इथे धने भाजून घेतले, खोबरं आणि धने भाजून घेतले, कांदा भाजून घेतला आहे. आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला एक चक्री फूल घ्यायचं आहे आणि लोंग घ्यायचे आहे, पाच ते सहा लोंग घ्यायचे आहे, एक चक्री फूल घ्यायचं आहे. आणि याला पण आता आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहे त्याच भांड्यामध्ये. ते मसाला आपण अगोदरचा वेगळा काढून ठेवायचा. आता याच्यामध्ये हा मसाला काढायचा. तर याच्यामध्ये अगोदर पाणी नाही घालायचं. हा अगोदर तर खोबरं चांगलं बारीक नाही होत मग, तर छान काढून घ्यायचा आणि नंतर थोडं बारीक झाल्यानंतर त्यात थोडं पाणी टाकायचं आणि काढून घ्यायचं. आता इथे तेल तापलेलं आहे आपलं. तर तेल तापून झालं की त्याच्यामध्ये टाकायचं दालचिनी टाकली मी अगोदर, मग तेजपान टाकलं, तेजपत्ता टाकायचा, दालचिनी टाकायची. आणि जो अगोदर आपण मसाला काढलेला होता कोथिंबीर आणि अद्रकचा, तो सो तो टाकून घ्यायचा अगोदर. आणि त्याला आता हा टाकून घेतला आहे. तर याला आहे ना छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा. आता हा मसाला आपला रेडी आहे काढून. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा मसाला काढावा लागतो. याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकावं लागत. आणि हा जो आपण मसाला काढल्यानंतर खोबरं आणि धन्याचा, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून टाकून आपल्याला तसं काढावा लागतो. मग तो थोडा ब्राउनिश झाला, अगोदरचा मसाला थोडा ब्राऊन झाला की मग त्याच्यामध्ये हा नंतरचा मसाला टाकून द्यायचा. थोडा टोमॅटो पण टाकते मी इथे. टोमॅटो छान लागतो मसाला भाजीमध्ये, टोमॅटो नक्की घालून बघा तुम्ही, एकदम छान लागतो. तेल सुटू द्यायचं छान, म्हणजे भाजीला तरंग एकदम छान येतो.
होऊ द्यायचा. मीडियम फ्लेमवरती मसाला छान होऊ द्यायचा तेलामध्ये. मग आता इथे आपण लाल तिखट घालायचं. दोन चम्मच मी ते लाल तिखट घातले, छोटे छोटा चम्मच, आणि थोडा गरम मसाला घातला आहे. लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा आणि परत हलवून घ्यायचं. होऊ द्यायचं त्याला मीडियम फ्लेमवरतीच त्याला छान होऊ द्यायचा. आता आपण जे मसाला काढला होता ज्या भांड्यामध्येच मिक्सरच्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते पाणी थोडं थोडं मसाल्यामध्ये घालायचं. एकदम नाही घालायचं, एकदम घातलं म्हणजे भाजीला टेस्ट जी यायची ती येत नाही. थोडंसं पाणी आणि हलवायचं नाही. आता मी थोडंसं पाणी इथे घातलेलं आहे मसाल्यामध्ये आणि त्याला छान तरंग सुटू द्यायचं आपल्याला. आता मी ब छान तेल सुटू देईल. आता इथे मी सोयाबीन झालेले आहे आपले उकळून, त्याला मी पिळून घेतलं आहे, एक पाण्याने धुवून पिळून घेतले आहे सोयाबीनला, हातानेच असे पिळून घेतले त्याला. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी हळूहळू घालायचं. आता इथे हलवून घ्यायचं थोडं पाणी टाकून. हे बघा छान तरंग सुटतो भाजीला. मग सोयाबीन मी अजून एक आपल्या नॉर्मल पाण्याने गरम पाण्यातून काढले त्यांना आणि नॉर्मल पाण्यातून अजून एक वेळेस त्यांना छान धुवून, म्हणजे त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो, मग त्याला छान धुवून अजून पिळून घेतले छान. आणि आता इथे थोडं पाणी घातले मी अजून. हे बघा किती छान तरंग सुटतोय भाजीला. थोडं थोडं पाणी घालत गेलं म्हणजे छान, नाहीतर एकदम पाणी घातलं ना तर मग आपला तरंग तरंग जो येतो जसा यायचा तसा येत नाही मग भाजीला. त्याच्यामुळे आता इथे सोयाबीन टाकून दिले मी, सगळे सोयाबीन टाकून द्यायचे आपल्याला आणि हलवून घ्यायचं, परत मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्येच आपल्याला सोयाबीन टाकायचे, नंतर पाणी टाकल्यानंतर नाही टाकायचे. थोडं पाणी टाकलं मी इथे, हळूहळूच पाणी टाकलं मी भाजीमध्ये आणि एकदम मी पाणी टाकलंच नाही भाजीमध्ये.
चवीनुसार, टेस्टनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. आणि कोथिंबीर बारीक थोडी उकळा येऊ द्यायची भाजीला. उकळ आली चांगली की मग कोथिंबीर चिरून आपण इथे टाकून द्यायची. छान जशी आपल्याला क्वांटिटी ठेवायची, जितकी ठेवायची भाजीची तसं आपण ते अकॉर्डिंग आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. आणि छान किती वेळ म्हणजे पाच ते दहा मिनटं तरी लो फ्लेमवरती छान उकळ येऊ द्यायची, हाय फ्लेमवर नाही येऊ द्यायची. लो फ्लेमवरती मी आता इथे उकळी येऊ देणारे भाजीला, छान होऊ देणारे, म्हणजे त्याचा जो तरंग आहे तो फाकत नाही आणि तरंग पण छान असतो भाजीला. हे बघा, एकदम छान अशी रसाळ भाजी म्हणा तुम्ही, मसाले भाजी. सो रेडी आहे आपली इथे मसाला भाजी. Thank you.